धारूर तालुक्यातील तेलगाव येथे मनोज जरांगे पाटील यांचे मराठा समाजाच्या वतीने भव्य स्वागत करण्यात आले. सदर स्वागत आज रविवार दिनांक आठ सप्टेंबर रोजी दुपारी एक वाजता केले. यावेळी मोठ्या संख्येने मराठा समाज बांधवांची उपस्थिती होती. मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील हे आज परळीच्या दिशेने जात होते. परळी या ठिकाणी घोंगडी बैठकीचे त्यांनी आयोजन केले आहे. याच दरम्यान ते धारूर तालुक्यातील तेलगाव येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी आले असता त्यांचे नागरिकांच्या वतीने भव्यदिव्य असे स्वागत करण्यात आले. यावेळी मोठा क्रेनच्या साह्याने हार त्या ठिकाणी त्यांच्या स्वागतासाठी तैनात केला होता. ढोल ताशांच्या गजरामध्ये भव्यदिव्य असे त्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने मराठा समाज बांधव, मनोज जरांगे पाटील समर्थक यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
प्रत्येक लाईव्ह अपडेट आपण पाहतो आहोत. तेलगाव चौकामध्ये या ठिकाणी दादांचं असं जबरदस्त स्वागत या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेलं आहे आणि संघर्ष.
अशा प्रकारे भव्य दिव्य असे स्वागत करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने मराठा समाज बांधव एकवटलेला होता.